सोलापूर महानगरपालिका हद्दीतील छत्रपती संभाजीनगर तलाव परिसर व किल्ला परिसर येथील कावळे, घार व बगळा या पक्ष्यांमध्ये अनैसर्गिक मरतूक होती. म्हणून दिनांक 10 मार्च 2025 रोजी त्याचे नमुने तपासणीसाठी भोपाळ येथील लॅबला पाठवण्यात आलेले होते. सदरचे नमुने बर्ड फ्लू H5N1 लक्षणे असल्याचे आढळून आल्याने हा परिसर सतर्कता भाग म्हणून घोषित करण्यात आला आहे. याबाबतचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निर्गमित केले आहेत. पशुसंवर्धन विभाग, ग्रामपंचायत, आरोग्य विभाग, पोलीस विभाग, महसूल विभाग, वन विभाग तसेच जलसंपदा व परिवहन विभाग इत्यादी विभागांनी प्राण्यांमधील संक्रमक व संसर्गिक रोगप्रतिबंध व नियंत्रण अधिनियम 2009, बर्ड फ्लू रोगप्रतिबंध नियोजन व आपत्ती व्यवस्थापन कायद्यामधील तरतुदीनुसार सोलापूर महानगरपालिका क्षेत्रातील बाधित क्षेत्र येथून 0 ते 1 किलोमीटर त्रिज्येच्या बाधित क्षेत्रात तसेच 1 ते 10 किलोमीटर त्रिज्येच्या सर्वेक्षण क्षेत्रात कार्यवाही करावी. पशुसंवर्धन विभागाने आजारी पक्ष्यांचे नमुने व मृत पक्षी तात्काळ तपासणीसाठी पाठवावेत व अहवाल प्राप्त करून घ्यावा. आवश्यकतेनुसार मृत पक्ष्यांची विल्हेवाट शास्त्रोक्त पद्धतीने लावण्याकरता किमान 3 फूट खोल खड्डा करून त्यामध्ये चुना पावडर टाकून पक्षी पुरण्याची प्रक्रिया पूर्व परवानगीने करण्यात यावी, असे आदेशात नमूद करण्यात आले आहे. या आदेशाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी आवश्यकतेनुसार पोलीस बंदोबस्त पुरवण्यात यावा, असे आदेशही जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत.